मित्रांनो, मनोरंजन विश्वातून यावेळी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे, कारण एका राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या अभिनेत्रीचे निधन झाले आहे. तर चला पाहूया कोणती आहे ही अभिनेत्री आणि सविस्तर माहिती. मित्रांनो, चित्रपट सृष्टीतील दिग्गज अभिनेत्री अंजना रहमान यांचे निधन झाले आहे. वयाच्या साठव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. अभिनेत्रीच्या अशा अचानक निधनाने सिनेसृष्टीलाही मोठा धक्का बसला असून शोककळा पसरली आहे. गेल्या काही काळापासून अभिनेत्री आजारी होती, रुग्णालयात उपचार घेत होती. मात्र अखेर अभिनेत्रीची आयुष्याशी झुंज अपयशी ठरली. अभिनेत्री अंजना रहमान यांनी आतापर्यंत तीनशेहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं होतं. परिणीती या चित्रपटामध्ये त्यांनी साकारलेल्या भूमिकेसाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. याशिवाय त्यांनी हिंदी, बांगलादेशी आणि साऊथ अशा तिन्ही चित्रपटसृष्टींमध्ये काम केलं होतं. त्यामुळे त्यांच्या निधनाने आज सर्व स्तरातून शोक व्यक्त केले जात आहे.